नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
चंद्रपूरात बचत गटाच्या वतीने मुख्य मार्गावर पाणपोई. दिवसेंगणिक चंद्रपूर शहरातील उष्णतामान अधिक वाढत आहे. अशातच दुपारी रस्त्यावरील वर्दळ कमी झाल्याचे चित्र एकंदरीत दिसून येते. स्थानिक वैष्णवी, स्वाती व जनताश्री बचत गटाच्या वतीने शहरातील मुख्य मार्गावर पाणपोईची नुकतीच व्यवस्था करण्यात आली आहे. कडक उन्हाळ्यात जनतेची तृष्णा भागविण्यासाठी ह्या पानपोईची निर्मिती करण्यात आली असल्याचे चंद्रपूरच्या समाजसेविका मीनाक्षी गुजरकर यांनी सांगितले. यावेळी बचत गटाच्या निर्मला जुमडे, ममता क्षीरसागर, रुपाली जुमडे, कविता वैरागडे, नंदा जुमडे, सुनीता गायकवाड, कल्पना जुमडे, पौर्णिमा माडे, रेखा जुमडे, साक्षी गायकवाड, सुलभा जक्कुलवार, उमा जुमडे, कांचन येडे आदी महिला उपस्थित होत्या. जनतेसाठी ही व्यवस्था निर्माण केल्याबद्दल मीनाक्षी गुजरकर यांचे व त्यांच्या टीमचे शहरवासियांनी अभिनंदन केले आहे. चंद्रपुरात बचत गटाच्या वतीने मुख्य मार्गावर पाणपोई. प्रियंका गायकवाड, सुवर्ण भारत प्रतिनिधी, चंद्रपूर.